ज्या धनगर आरक्षण व धनगर बांधवांचंच एक कोणतरी काल त्यांचा नेता जो आदिवासी समाजाच्या दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं. पहिलं तर मी या दोन्ही गोष्टींचा बिरसा ब्रिगेड व आदिवासी समाज यांच्याकडनं जाहीर निषेध करतो. खरं तर जे महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार आहे तेच असंविधानरित्या आहे, त्यामुळे मी पहिलं त्यांना ईडी व खोके सरकार असं नाव देईन. खरं तर या सरकारने पहिल्यापासूनच आदिवासींच्या विरोधी निर्णय घेतलेले आहेत, प्रत्येक वेळेस आदिवासींच्या विरुद्ध भूमिका घेतलेली आहे. जसं की धनगरांना आदिवासीमध्ये घेऊ शकत नाही हा सर्वोच्च उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला असून देखील हे सरकार धनगरांना आदिवासीमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हाच प्रयोग यांनी मणिपूरमध्ये देखील केला आणि ह्या गोष्टीमुळे मणिपूरमध्ये असंख्य लोकांचा मृत्यू झाला व हजारोंचे विस्थापन झाले. खरं तर हाच प्रयोग हे सरकार महाराष्ट्रामध्ये करून पाहत आहे. खरं तर या सरकारने आदिवासींशी जो छळ चालवला आहे त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. आणि जो दुसरा मुद्दा की जो काल कुणीतरी एक कुत्रा बोलला की आदिवासींची काय अवकात आणि आदिवासींची अशी किती लोकसंख्या आहे की त्यांनी आमच्यासमोर यावं. खरं तर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भिका कोणाकडे मागताय, पहिली तुम्ही जी भीक मागताय त्यावरून तुमची अवकात कळती. तुमची एवढी लायकी नाही की तुम्ही आमची अवकात काढा, आणि खरंच तुमची अवकात असेल तर एकदा समोरासमोर आम्हाला भेटून बघा, मग आम्ही तुम्हाला दाखवू की आदिवासींची काय अवकात आहे आणि आदिवासी तुमची लायकी कुठवर काढतात ते. खरं तर एवढं बोलून मी बिरसा ब्रिगेड व सर्व आदिवासी समाजाच्या वतीने या दोन्ही गोष्टींचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय आदिवासी.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुण्य झालेल्या जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर आज समस्त आदिवासी समाज बांधव आणि आदिवासींच्या समाजाच्या विविध संघटना आज जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी आम्ही निवेदन देत असताना धनगर समाज हा महाराष्ट्र शासनावरती दबाव आणून त्या समाजाने ST प्रवर्गामध्ये त्यांना आरक्षण मिळावं, अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून त्यांची मागणी मांडत असताना खरं तर या महाराष्ट्र शासनाने विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या प्रश्नाकडे खासबाब लक्ष वेधून त्यांना आरक्षण देण्याच्या निमित्ताने एक विशेष गती समिती तयार केलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून शासनाचा GR काढून ST प्रवर्गामध्ये यांना आरक्षण देण्याच्या निमित्तानं खरं तर महाराष्ट्र शासनाने पाऊल उचललेलं आहे आणि म्हणून या गोष्टीचा प्रथमतः आम्ही सगळेजण जाहीर निषेध करतो. कारण या बाबतीमध्ये वेगवेगळ्या writ petition Mumbai high court असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यामध्ये दाखल झाल्यानंतर धनगरांना आरक्षण देता येत नाही ST प्रवर्गाचं आणि म्हणून त्या सर्व त्यांच्या पिटिशन ज्या होत्या त्या फेटाळलेल्या आहेत आणि आदिवासी समाज संघटक विविध संघटनेनी ज्या पिटिशन दाखल केल्या होत्या त्यांना न्याय भेटलेला आहे. परंतु कुठंतरी वेगळा अर्थ काढून एका रिट पिटिशनमध्ये कोर्टाच्या जजमेंटमध्ये थोडासा एक नामसदृशाचा फायदा घेऊन धनगर आणि धनगड याचा अर्थ चुकीच्या पद्धतीनं काढून ते आज आरक्षणाची मागणी करत आहेत. खरं तर यापूर्वी महाराष्ट्र शासनाने टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्स या संस्थेकडे या बाबतीमध्ये अभ्यास करण्यासाठी आणि TRIचा अहवालसुद्धा त्या बाबतीमध्ये समर्पक गेलेला आहे की या लोकांना आरक्षण देता येत नाही. तो अहवाल यांच्याकडे असताना टाटा इन्स्टिट्यूटचा तो अहवाल महाराष्ट्र शासन हायकोर्टामध्ये सादर करू शकत नाही किंवा शासन ते ओपन करू शकत नाही आणि मग असं चुकीचं धोरण घेऊन या लोकांना आरक्षण देण्याच्या निमित्तानं जो काही चुकीचा पायंडा पाडत आहे हे अतिशय आदिवासी समाजाच्या दृष्टिकोनातून घातक निर्णय होणार आहे आणि म्हणून आत्ताच आपण जागी झालं पाहिजे. म्हणून आज जुन्नर पोलीस स्टेशन असेल, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, या सर्वांना आम्ही ईमेलद्वारे नोटीस पाठवलेला आहे की यदा कदाचित अशा प्रकारे जर निर्णय घेतला तर हा आमच्या आदिवासी बांधवांवरती एक अन्यायकारक बाब होईल. त्याचप्रमाणे धनगर समाजातील एक कार्यकर्ता मीडियाच्या माध्यमातून आदिवासी समाजाला एक वेगळ्या पद्धतीनं असं वाईट वक्तव्य केलेलं आहे की आदिवासी समाजाची काय एक अवकात आहे. म्हणून मी जाहीरपणे सांगतो की बाळा, तुझ्या माहितीसाठी सांगतो, आदिवासी समाज पेटला तर तो विझत नाही. ही बाब मात्र एवढी लक्षात ठेव. आणि म्हणून तुझ्यामध्ये हिंमत असेल, तू अवकात काय काढतो, तू अवकात काय काढतो, तुझी आता अवकात असेल तर तू चौकात ये, मग तुला समजेल आदिवासी समाज काय आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असा की TRTI मध्ये जे आयुक्त आहेत राजेंद्र भारूड, डॉक्टर राजेंद्र भारूड साहेब यांच्यासुद्धा बदलीच्या संदर्भामध्ये जे काय बोगस लोक आहेत त्यांनी शासनाला पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी त्यांची बदली कशी करता येईल आणि आपल्याला आपल्या जवळचा अधिकारी त्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने न्याय भेटेल हे सुद्धा जमणार नाही आणि ते आम्ही करून देणार नाही. त्याचप्रमाणे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे सुद्धा त्यांना पाठिंबा दर्शवत आहेत. माझी मीडियाच्या माध्यमातून त्यांना सुद्धा विनंती राहील की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही सगळे मंडळी आपल्या पाठीशी असताना तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देणार असाल तर आम्हाला सुद्धा रस्त्यावरती येऊन आपला निषेध नोंद करण्याची वेळ येऊ देऊ नका. म्हणून आपण केलेलं वक्तव्य ते माघारी घेतलं पाहिजे अशी या प्रकारे आपल्याला विनंती करतो. आणि महाराष्ट्र शासनाला आमचं जाहीर आव्हान आहे की यदा कदाचित अशा प्रकारचं तुम्ही पाऊल उचललं आणि आदिवासींवरती जर अन्याय केला तर सबंध महाराष्ट्रातला आदिवासी रस्त्यावरती येईल आणि मग मात्र त्याची किंमत आपल्याला मोजावी लागेल, याचं भान आपण जरूर ठेवावं. आणि जो कोण धनगर समाजातला जो कार्यकर्ता आहे त्याच्यावरती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कायदेशीर पोलीस जुन्नर पोलीस स्टेशन मार्फत 2 दिवसात मध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. यदा कदाचित गुन्हा दाखल झाला नाही तर या पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, आम्ही तात्काळ रास्ता रोको आणि मोर्चा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, अशी या प्रकारे आपल्याला जाहीर आवाहन करतो.
तालुक्यातील आदिवासी समाज बांधव त्याचबरोबर विविध संघटना जुन्नर पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन देण्याचं कारण असं आहे, महाराष्ट्र शासनाने एक अन्यायकारक आणि घटनाबाह्य निर्णय खरं तर केलेला आहे. त्यामध्ये धनगड आणि धनगर हे एकच आहेत आणि धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करण्याचा जो शासन निर्णय काढण्याचा घाट घातलेला आहे, सर्वप्रथम त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही खरं तर सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेलो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, धनगर समाजामधला एक बागड बिल्ला आहे, त्यांनी सोशल मीडियावरती एक जाहीर वक्तव्य केलेलं आहे की आदिवासी समाजाची काय अवकात आहे आमच्याशी लढण्याची, त्याची अवकात दाखवण्यासाठी आम्ही खरं तर या ठिकाणी आलेलो आहे. पोलीस स्टेशनला आमचं प्रामाणिकपणे निवेदन आहे की त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करून अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कारवाई कायद्याअंतर्गत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि धनगर बांधवांना सुद्धा विनंती आहे, असे जे तुमच्यामधले वाचाळवीर आहेत त्यांना आपण समज द्या, अन्यथा जर आदिवासी समाजाच्या हातामध्ये जर लागला तर त्याची कुठल्याही प्रकारची गय केली जाणार नाही. त्याचबरोबर आमच्या समाजाचे जे राजेंद्र भारूड साहेब आहेत त्यांची देखील बदली करण्याच्या दृष्टीने अन्यायकारक षडयंत्र रचलं जाते. त्या सगळ्या गोष्टीच्या दृष्टीने आम्ही खरं तर आज निवेदन द्यायला आलेलो आहे. याच्यामध्ये आमचे 25 आमदार आदिवासींचे आहेत, त्याच्यापैकी 2 आमदार व्यक्त झालेले आहेत. आज महाराष्ट्रामध्ये प्रचंड संतापाची लाट निर्माण झालेली आहे. धनगर बांधवांना आरक्षण मिळावं, त्यांना सोयी सुविधा व्हाव्यात या मताचे आम्ही आहोत. परंतु आमच्या आदिवासींमध्ये असणारं तुटपुंज जे काही आरक्षण आहे त्याच्यावरती कोणाचाही डोळा नसावा, त्याला धक्का लागता कामा नये, अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे. आपल्या माध्यमातून आपल्या जुन्नर तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही सांगणार आहे, मग ते महायुतीचे असो, महाविकास आघाडीचे असो, कोणी असो, त्यांनी तात्काळ या विषयामध्ये लक्ष घालायचे. येत्या 2 दिवसामध्ये सर्व संघटना, सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी एकत्र येऊन आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. आज खरं तर गणपती विसर्जन आहे, पोलीस प्रशासन त्या सर्व कामामध्ये व्यस्त आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला आपल्या माध्यमातून आणि साहेबांना सांगतोय की साहेब, अशा माणसावरती तात्काळ उद्याच्या उद्या ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि हे निवेदन तात्काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देऊन सांगायचं आहे की मुख्यमंत्री साहेब, या राज्यामध्ये आदिवासी राहतोय याची जाण आपल्याला असली पाहिजे.
जर समजा इतका आदिवासी मोठ्या प्रमाणावर इथं असताना आपण जर समजा अशी घटनाबाह्य निर्णय जर आपण घेणार असाल तर आदिवासी कधी खपवून घेणार नाही, याची दखल आपण घेऊन हा जो काही निर्णय घेण्याचा तुम्ही घाट घातलाय तो निर्णय आपण तात्काळ बदलला नाही तर येत्या पुढच्या काळामध्ये जे काही उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, जी काय महाराष्ट्रामध्ये हानी होईल, याला केवळ जबाबदार फक्त या राज्याचे मुख्यमंत्री असतील. या निमित्ताने खरं तर मी सांगतो. यानंतर
एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे बघता काय, अरे बघता काय.
अवकात काढणाऱ्या कुत्र्याचा करायचं काय? आदिवासींच्या अवकात काढणाऱ्या हिजड्याचं करायचं काय? आदिवासी एकजुटीचा, या कुत्र्याचा जाहीर निषेध. आदिवासींच्या अवकात काढणाऱ्या कुत्र्याचा जाहीर निषेध. आदिवासी एकजुटीचा.
धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.